Jintur तालुक्यात दिनांक एकतीस ऑगस्ट शनिवार रोजी मध्यरात्रीपासून मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने जनजीवन विस्कळीत झाले होते. या पावसामुळे बोर्डी रस्त्यावर असलेल्या करपरा नदीला पूर आला असून सद्यस्थितीला पाणी वाढत आहे. दिनांक एक सप्टेंबर रविवार रोजी चार वाजेपर्यंत पाऊस सतत सुरू होता. एक सप्टेंबर रोजी बारा वाजता बोरी ते बोर्डी रस्त्यावर असलेल्या करपरा नदीवरच्या पुलावरून पाणी अतिवेगाने वाहत होते. या पुरामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला. बोर्डी, वस्सा, नागणगाव यासह इतर गावांकडे जाण्यासाठी करपरा नदीच्या पुलावरून वाहतूक बंद होते. बोर्डी ते बोरी रस्त्यावर असलेल्या करपरा नदीच्या पुलाची उंची अति कमी असल्याने थोडाफार पाऊस पडला तरी या पुलावरून पाणी वाहत आहे. प्रशासनाने या पुलाची उंची वाढवून पुरामुळे नागरिकांची होणारी अडचण दूर करावी अशी परिसरातील नागरिकांकडून मागणी होत आहे. करपरा नदीला पूर आल्याने नदीकाठी असलेल्या शेतातील पिकांचे नुकसान झाले असून झालेल्या नुकसानाचे तात्काळ पंचनामे करून शासनाने या शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करावी असे शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे.
एक शेतकरी आहे, हे माझ्या शेतामध्ये सगळं पाणी झालेलं आहे. शेता आखाड्याची नुकसान झाली आहे. अं, दोन शेळ्या वाहून गेल्या, शंभर सव्वाशे कोंबडी वाहून गेली. तिथून नाही तर आता एक अं, गाडी बैल वाहून गेले. आता ते हालेर जात्या माग आहे, तिथं जाळी होती लावलेली, टोटल वाहून गेलं. इथून हे सगळं सामान वाहून गेलं. ठि- चार एकर ठिबक वाहून गेलं.
कारले.
का का- माळव्याची नुकसान झाली, बेमाप नुकसान झालं. शासनाला काहीतरी मदतीची गरज आहे आम्हाला. काय ते आऊत अं, आऊत हे ते सगळं जू हे ते सगळी सगळी आतून आत नुकसान झाली.
तुम्हा
आता उद्या पोळ्याचा सण आहे, वळई सुद्धा वाहून गेली आमची. आता बैलाला अं, टाकायला सुद्धा कडबं नाही.
बैल
शेपा मधात आता हे सगळा पसारा आहे. हे टोटल टोटल हे बघ, हे ढेपीचं पोतं वाहून चाललंय. टोटल नुकसान झाली. इथं स्वयंपाकाचं घर होतं आमच्या इथे, एक फॅमिली राहत होती. आता नात नुकसान झाली आहे. कूलर हे ते आता हे तेव्हा ते बाजा वाहून जाय सगळं सगळं कमीत कमी मै लाख दीड लाखाची नुकसान झाली आता.
तुम्हाला असं वाटतंय का शासनानं भरपाई करून द्यावं म्हणून?
आता.